हे हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहावा आणि आजचा आपला मिनी ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहावा. तर आज मी आणि मम्मी चाललोय आपल्या नवीन घरी. ह्याच्या आधी पण नवीन घरचा ब्लॉग टाकला होता, पण आता बरंचसं काम झाले, तर चला आपण जाऊयात. तर पाडव्याला इथं मी रांगोळी काढली होती गुढीची. तर आपलं हे आहे बाहेरचं मेन गेट, म्हणजे लोखंडाचं जे गेट असतं ते, त्याच्यावरती ओमची डिझाईन आहे. त्यानंतर हे आहे आतलं डोअर, तर हे डबल डोअरचं केलं आहे आणि त्याचं आणखीन काम बाकी आहे, त्याच्यावरची डिझाईन वगैरे. तर हे आहे आपलं मेन डोअर. ह्याला गोल्डन कलरची राऊंडमध्ये मोठी डिझाईन आहे आणि ते सिंह वगैरे असतात ते पण ते पण नरसिंहाच्या रिंग वगैरे लावायच्यात. तर हा आपला हॉल आहे. मेन डोअरमधनं आत आल्या आल्या समोरच एक खिडकी आहे आणि त्याच्या बाजूला गॅलरी आहे, ते गॅलरीचं डोअर आहे आणि त्याच्याच बाजूला जे आहे ते आपलं मंदिर आहे. तर हे असं पी ओ पी केलेलं आहे. ॲक्च्युली कलरिंग आहे ना थोडंसं पेंटरने चुकवलं आहे, म्हणजे जो मधला ऑरेंज कलर आहे तो आपण नव्हता सांगितला, पण ते आपण जायच्या आधी त्यांनी सगळा करून टाकला. आता ठीक आहे, काही करता येत नाही परत, तर राहू दे म्हणलं, आता जे झालंय ते आहे ते ठीक आहे. तर ही आहे आपली गॅलरी. तर ही आत्ताच ग्लास बसवली गॅलरीची आणि ही पानांची डिझाईन ही पप्पांच्या चॉईसची डिझाईन आहे टाईल्सची. गॅलरीला पण पी ओ पी वगैरे सगळं झालेलं आहे. तर ही ती खिडकी जी दारातनं समोरच दिसते ती थोडीशी अशी आहे ना ब्लरवाली काच बसवली, कारण एकदम ट्रान्सपरंट बसवली ना तर सगळं आरपार दिसतं घरातलं आणि समोरच बिल्डिंग आहे, त्यामुळं मग अशी ब्लरमध्ये बसवली थोडीशी. तर ते होतं आपलं मेन डोअर. हा आहे आपला हॉल. बघू शकता तुम्ही किती मोठा प्रशस्त असा हॉल झालाय. तर आपलं घर अकराशे स्क्वेअर फूटचं आहे. इथं पण झुंबर वगैरे लावायचे. हे आहे आपलं किचन. तर आपण ओपन किचन ठेवलंय. आपण आता बघूयात देवघर. तर हे असं देवघर आहे, व्हाईटमध्येच ठेवलंय आणि वरती पी ओ पी केली आहे आणि त्याला गोल्डन कलरच्या पट्ट्या लावल्यात सगळ्या. देवघराला पण एक खिडकी आहे वरती छोटी. आणि हे आपलं किचन. तर किचनला आहे ना दोन्ही साईडने जाऊ शकतो आपण, दोन एंट्री आहेत. एक जी समोरून बघताय ती ही एक एंट्री आहे आणि ह्या बाजूने एक एंट्री आहे, ती पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर ही आहे डायनिंगची पी ओ पी. इथं खाली डायनिंग टेबल येणार आणि समोर एक खिडकी आहे आणि ह्या साईडला एक किचन ओट्याच्या इथे एक खिडकी आहे. तर आपलं किचन हे ओपन किचन आहे. इथं फर्निचर वगैरे आणखीन करायचं आहे, तसं बरंचसं काम राहिलेलं आहे. फर्निचरचं आणखीन काहीच केलं नाही आहे. नळ फिटिंग वगैरे राहिली, आणखीन थोडंसं वायरिंगचं काम राहिलं आहे.
तर हे असे खाली कडप्पे करून घेतले जेणेकरून आपले मोठे डबे वगैरे असतात तर ते ह्याच्यात व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जातात. आणि वरती एक पोटमाळा काढलेला आहे. तर इथे आहे ना वरती पारवा आहे ना त्यांनी पिल्लं दिली होती, म्हणजे अंडी घातली होती. तर खरं तर खूप घाण करतात पारवा घरात, पण त्यांनी अंडी घातली होती तर मग नको म्हणलं बाहेर काढायला, नाही का की त्यांचा पण जीव आहे, उद्या त्याचे पण पिल्ले येतील, म्हणून आम्ही ते तसेच ठेवले होते. आणि थोड्या दिवसांनी त्यांची ती अंडी फुटली आणि पिल्लं पण बाहेर आलीत. तर दोन पिल्ले आहेत बघा, दिसत असतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता त्यांना बाहेर काढायचं नाही तर ते कलरचं वगैरे खूप खराब करतात. त्यानंतर हे आहे टॉयलेट बाथरूम आणि इथं आहे वॉश बेसिंगचा एरिया आहे हा. इथं आणखीन बेसिंगचं भांडं बसवायचं आहे. तर हे आहे आपलं बाथरूम. बाथरूमला पण अशी पी ओ पी केली आहे आणि ब्लॅक आणि कॉपर कलरमध्ये अशी थोडीशी गोल्डनमध्ये टाईल्स बसवली आहे. हायलाईट केली ती वॉल, एकदम छान दिसते त्याच्यामुळे ती. त्यानंतर इथं वॉश बेसिंगची ही टाईल्स होती. आता हे आहे टॉयलेट, तर टॉयलेटला पण पी ओ पी करून टाकली. त्यानंतर किचनमधून आल्या आल्या समोरच एक बेडरूम आहे, ती म्हणजे ही, आणि त्याच्या बाजूला पण एक बेडरूम आहे, ती पण दाखवते मी तुम्हाला. बेडरूमला सुद्धा दोन खिडक्या आहेत आणि किचनला पण दोन खिडक्या आहेत. फक्त ह्याच्या बाजूची जी बेडरूम आहे त्याला खिडकी नाहीये, पण त्याला गॅलरी आहे. तर इथं पण आहे ना एक माणूस आरामशीर बसू शकतो वरती, एवढा मोठा स्पेस आहे खिडकीला. आणि साईडने सगळी शेती आहे. आणि हे जे दिसतंय ना निळं शेड, तर ते कुमारवाल्याचं सगळं प्लॉटिंग आहे. तर इथून आहे ना सोलापूरला जी जाणारी ट्रेन आहे ना ती दिसती, तर रेल्वे पटरी तुम्हाला दिसली असेल. त्यानंतर ही एक खिडकी आहे. इथं पण मागं सगळी शेतीच आहे, गहू ऊस वगैरे इथं असतो कायम. तर आता सध्या ऊस आहे तिथं, पूर्ण मागं हिरवंगार आहे. आणि इथे ना मोर वगैरे पण खूप येतात संध्याकाळचं सकाळचं मोर असतात. तर इथं मोठं झाड आहे, त्याच्या खाली विहीर आहे, सामायिक विहीर आहे मोठी. त्यानंतर ह्या रूमला अटॅच वॉशरूम आहे. वॉशरूमची ही अशी टाईल्स बसवली आहे पानांची. तर हे बाथरूम सुद्धा आहे ना खूप मोठं झालेलं आहे. आणि इथे आहे ना साईडनी ना जागा राहिली होती, तर ती जागा अशीच वाया घालवण्यापेक्षा तिथे आहेत ना कप्पे काढलेत असे, म्हणजे जे पण काही सामान असतं ते तिथं बसून जाईल, साबण वगैरे ॲडजस्ट होऊन जातील. आणि त्यानंतर इथं पण जागा राहिली होती, तिथं पण कडप्पे टाकून दिलेत. तिथं पण काही शोच्या वस्तू वगैरे किंवा काही ठेवू शकतो आपण. तर ही एक होती बेडरूम, समोरचं दिसतंय ते किचन, आणि त्याच्या बाजूलाच ही आहे एक आणखीन एक बेडरूम.
तर ही मास्टर बेडरूम आहे आणि ह्या बेडरूमचं पी ओ पी असं केलं आहे. इथं पण तेच झालं आहे, त्यांनी कलरिंग सगळं चुकवलं आहे. तरी ना खूप डार्क केला होता हा पिंक कलर, त्यांना परत आम्ही लाईट करायला लावला. तर इथं आहे गॅलरी, गॅलरी दाखवते मी तुम्हाला. इथं थोडीफार काही झाडं आणून ठेवले, तर त्या झाडांना पाणी घालायसाठी यावं लागतं सारखं. तर मी जी बेडरूममधनं दाखवली ती विहीर आहे तिथं आणि इथं थोडीफार झाडं आणून ठेवलेत. तर दोन्ही गॅलऱ्यांच्या ज्या पी ओ पी आहेत त्या सेम केलेल्या आहेत. आणि ही टाईल्स आमच्या पप्पांच्या चॉईसची आहे, छान दिसते ही सुद्धा. तर इथून एंट्री आहे बेडरूमची आणि हे वरचं पी ओ पी आहे. मेन म्हणजे ना ह्या घरात खूप असा उजेड आणि वार आहे, कारण आजूबाजूला सगळं ओपन आहे, सगळी शेती आहे आणि खूप वारं वगैरे सुटतं, त्यामुळे इथं थोडंसं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर हा होता आपला होम टूर. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं घर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण काम झालं मी परत एकदा दाखवते. तर लवकरच घराची पूजा पण करायची, तर तुम्ही पण सगळेजण नक्की या पूजेला, मी तुम्हाला सांगेलच जेव्हा पूजा असेल तेव्हा. तर चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.